नाशिक रोड येथील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, राजकीय नेते तसेच सामाजिक कार्यात स्वतःला पूर्णपणे वाहून घेतलेले कन्हैयालाल आलठक्कर यांचं दीर्घ आजारानं वयाच्या 66व्या वर्षी सोमवारी 24 जूनला निधन झाले. आलठक्कर परिवारातर्फे दरवर्षीप्रमाणे पळसे येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात पायी जाणाऱ्या निवृत्तीनाथांच्या पालखीचं वारकऱ्यांसाठी दरवर्षी अन्नदान वाटपाचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. कन्हैयालाल आलठक्कर यांना हॉस्पिटलमधून शनिवारीच डॉक्टरांनी घरी पाठवून सेवा करण्यास सांगितले होते. पण दृढ इच्छाशक्ती असल्यानं सोमवारी भाविकांच्या हस्ते पळसे येथे पालखीची शुभ आरती आणि अन्नदानाचे पवित्र कार्य संपन्न झाल्यानंतर कन्हैयालाल आलठक्कर यांनी इहलोकाचा निरोप घेत वैकुंठवासी झाले. कन्हैयालाल यांच्या निधनानं राजकीय, सामाजिक, सहकार आणि व्यावसायिक क्षेत्रातून शोक व्यक्त करण्यात येतोय. कन्हैयालाल आलठक्कर हे कन्नू शेठ म्हणून प्रसिद्ध होते. कन्नू शेठ यांचे दातृत्व वाखाणण्याजोगे होते. आलठक्कर परिवार हा अत्यंत शांत, धार्मिक विचारांचा संस्कारित परिवार आहे. गावाच्या हरिणाम सप्ताहात कन्नू शेठ हिरिरीनं भाग घेत. शिखरेवाडी येथील मैदानावर कन्नू शेठ यांनी हरिभक्तपरायण रामरावजी ढोक महाराज यांच्या भागवत कथेचं आयोजन केलं होतं. धार्मिक संस्काराचा वारसा लाभलेल्या परिवारातील कन्नू शेठ विविध सामाजिक कार्यात अग्रेसर होते. पळसे येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन ते सतत करत असत. नाशिक रोड येथील झुलेलाल पतसंस्था पूर्वपदावर यावी यासाठी कन्नू शेठ यांनी प्रशासन काळात चेअरमनपदी राहून अहोरात्र कठोर परिश्रम घेतले होते. कन्नू शेठ यांच्यामार्फत दरवर्षी सामूहिक विवाहांचं आयोजन करण्यात येत असे, ज्यामध्ये शेकडो जोडप्यांचे विवाह करण्यात येत होते. काँग्रेस पक्षात राहून राजकीय क्षेत्रात कन्नू शेठ यांनी भरीव सामाजिक उपक्रम राबविले. समाज उपयोगी विविध उपक्रम तसेच बैलपोळ्यासारखे सण ते साजरे करत. कन्नू शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली कन्हैयालाल आलठक्कर विचारमंचच्या माध्यमातून युवक विविध उपक्रम राबवत. नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेची निवडणूक कन्नू शेठ यांनी लढवली होती. लढवय्या नेता कन्नू शेठ यांच्या निधनानं सिंधी समाजात एक पोकळी निर्माण झाली असून त्यांची पोकळी कुणीच भरून काढणार नाही. कन्नू शेठ यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं, भाऊ, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. एक हरहुन्नरी अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले कन्नू शेठ सिंधी समाजाबरोबरच बहुजन समाजाशीही एकरूप झाले होते. त्यांची अंत्ययात्रा आज सोमवारी दुपारी देवळाली गाव अमरधाम वालदेवी नदी तीरावर त्यांचे पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गावातील भजनी मंडळानं टाळ मृदुंग वाजवत भजने गात कन्नू शेठ यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्र, व्यापारी वर्ग आणि कन्नू शेठ यांच्यावर प्रेम करणारे नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून साश्रू नयनांनी कन्नू शेठ यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. वैकुंठवासी कन्हैयालाल आलठक्कर यांचा पगडी रसमचा कार्यक्रम बुधवारी मोटवाणी रोड येथील उत्सव लॉन्स या ठिकाणी सायंकाळी 5 ते 5:30 वाजेदरम्यान होणार आहे.